नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे किशोर विठ्ठल जाधव किशोर यांच्या आपण प्लॉटवर आलेलो आहे. हा प्लॉट आहे कन्नड सिल्लोड रोडवर हा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण यांना एक तारखेला म्हणजेच एक नोव्हेंबरला आपण त्यांना सायझर किंग आणि महाबली हे जे दोन्ही प्रोडक्ट आहे ॲग्रोमॅक्स कंपनीचे एक तारखेला आपण यांना दिले ते. आज तारीख आहे पंधरा अकरा दोन हजार पंचवीस. तर पंधरा दिवसात अतिशय उत्तम असे, जवळ येऊन दाखवा, अतिशय उत्तम असे त्यांना रिझल्ट आलेले आहे. कांद्याची साईज पण बनलेली आहे, फुटवे वगैरे आणि हे पूर्ण त्याचे नोट्स आहे याचे पण लांबलेले आहे. हे सगळं ते एक कमाल आहे, ही महाबली आणि सायझर किंगची कमाल आहे. तर आपण प्लॉट पण बघू शकता, ॲव्हरेज असा प्लॉट आहे हा. असं काही विशेष प्लॉट प्लॉट नाही, प्लॉटला काही जास्त एवढं पहिले खर्च केलेला नाही, पण आता मागून आपण यांना एक तारखेला हे दोन्ही प्रोडक्ट दिले ते आपण त्यांच्या सम- समक्ष तोंडाने ऐकू की अं, याचे काय त्याला रिझल्ट आले. नमस्कार. काय?
पूर्वीपेक्षा फुटव्यांची संख्या वाढलेली आहे आणि साईज पण बनते आता.
हम्म. साईज आधी आधी कशी होती साईज?
क- कमी होती साईज पहिले त्याची.
हा, एकदम छोटी छोटी साईज.
छोटी छोटी साईज होती पूर्वी.
हम्म.
जेव्हा सोडलं त्याच्यानंतर आता एकदम त्याची फुट एक तारखे दोन तारखे दोन तारखेला सोडलं समजा.
हम्म. किती तारखेला सोडलं तुम्ही? एक तार दोन तारखेला सोडलं. एक तारखेला आपण दिलं, दोन तारखेला दिलं होतं.
एक तारखेला आणलं होतं, दोन तारखेला सोडलं होतं.
तर एक पंधरा सोळा दिवसात सुंदर असे रिझल्ट आलेले आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना आव्हान करेन, आम्हाला इथे कोणत्याही कंपनीचे ऍड करायचे नाही, पण खूप चांगलं प्रोडक्ट आपण यांना दिलेलं आहे. तर सर्वांना अशी विनंती की तुम्ही एक वेळेस हे अवश्य वापरून पहा. धन्यवाद.